घाटला खारदेवनगर वार्ड क्रमांक 153 मधील किसन कांबळे या 60 फूट रुंद असलेल्या रोडच्या सिमेंट काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभाचा नारळ शिवसेना उपनेते व माजी खासदार माननीय श्री राहुल शेवाळे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. आमदार माननीय श्री तुकाराम काते यांच्या प्रयत्नाने शहराच्या कामाचा पाठपुरावा करून महापालिकेच्या सहकार्याने हे काम करण्यात येत असून घाटला खारदेव नगरची मध्यनाडी असलेला हा रोड व्यापारी दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे घाटला खारदेव नगर परिसरातील व्यापारी आणि नागरिक खूप खुश आहेत. यावेळी शिवसेना प्रमुख अविनाश राणे, विभाग प्रमुख सुनीता वैती, विधानसभा निरीक्षक रवींद्र महाडिक, विभाग प्रमुख संजय राठोड, सुरेश माने व चेंबूर विधानसभेच्या महिला व पुरुष पदाधिकारी उपस्थित होते. महिला स्थानिक शाखा प्रमुख किशोरी कडू यांनी औक्षण केले व तुषार सामंत यांनी आभार व्यक्त केले. सोबतच मंगला काते, माजी नगरसेवक तुषार काते, युवा सैनिक मानवी काते हे देखील उपस्थित होते.
आपल्या पण चॅनलच्या सर्व दर्शकांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांतीच्या आणि नवीन वर्षाचं औचित्य साधून चेंबूरचे आमदार आदरणीय तुकाराम काते साहेबांनी या ठिकाणी जो कॉन्क्रिटीकरण, रोड कॉन्क्रिटीकरणचं जे कामाचा शुभारंभाचा आज या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. 2 वर्षापूर्वीच माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी एक संकल्प केला होता की मुंबई शहरातील सर्व रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण केलं जाईल आणि त्यानुसार 500 कोटी प्रत्येक वर्षाला त्यांनी घोषित केले होते आणि 500 कोटीचे टेंडर पण काढले होते. पहिल्या टप्प्यातलं काम पूर्ण झालेलं आहे, आता दुसऱ्या टप्प्यातलं काम सुरुवात झालेलं आहे आणि माननीय आमदार तुकाराम काते साहेबांनी चेंबूर परिसरातील सर्व रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण करण्याचा जो प्रयत्न केला त्याचा शुभारंभ आज होत आहे. आज या ठिकाणी कित्येक लोकांनी जे होर्डिंग लावलेले आहेत त्या लोकांना पण माझा प्रश्न आहे की 2-2.5 वर्षापूर्वी माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी हा एक संकल्प केला होता कॉन्क्रिटीकरणचा आणि संपूर्ण मुंबई शहरात विकास करण्याचा त्यांनी जो ध्यास घेतला होता त्याची उबाठाच्या माध्यमातून खिल्ली उडवली जायची आणि घटनात्मक मुख्यमंत्री नाहीये असे नेहमी आरोप करायचे. तर त्यांना आता लाज वाटायला पाहिजे की असं होर्डिंग लावायला की ज्या माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या प्रयत्नामुळे, ज्या स्थानिक आमदार तुकाराम काते साहेबांच्या प्रयत्नामुळे हे काम चालू होतंय, तर त्या कामाचं श्रेय घेण्याचा हा एक निर्लज्जपणा या ठिकाणी दिसून येत आहे. तर या सर्वांना मी सांगू इच्छितो की 2-2.5 वर्षात आपण काय झोपले होते काय? त्यावेळी नाही ते आरोप, घाणेरडे आरोप आपण माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असेल, शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांवर करत होते. तर जरी जरा तरी थोडी लाज असेल तर हे होर्डिंग त्यांनी त्वरित काढावं आणि याचं संपूर्ण श्रेय हे महायुतीचं आहे. महायुतीच्या माध्यमातूनच मुंबईचा विकास होतो.
सर्वप्रथम 153 तर्फे समस्त नागरिकांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जेव्हा 2022 साली सरकार स्थापन झालं महायुतीचं, तेव्हा एक महत्वाचा त्यांनी निर्णय घेतला, तो म्हणजे सिमेंटचे रस्ते संपूर्ण मुंबईमध्ये. कारण दरवर्षी पावसाळ्यामध्ये जवळजवळ हजारो खड्डे पडतात, त्या खड्ड्यातून खूप खूप मोठा गोल उबाठाचे सर्व करत होते. त्या अनुषंगाने शिंदे साहेबांनी एक महत्वाचा निर्णय घेतला, तो म्हणजे सिमेंटचे रस्ते समस्त मुंबईमध्ये झाले पाहिजे. त्यासाठी त्यांनी 500 कोटीचा जवळजवळ निधी पास केला. त्या अनुषंगाने आम्हाला शाखेतर्फे सांगितलं गेलं होतं की प्रत्येक ठिकाणी जर तुमच्या इथे सिमेंटचे रस्ते हवे असतील तर ते आम्हाला तसं सांगा. त्याप्रमाणे आम्ही चेंबूर विधानसभेमध्ये सर्व शाखा प्रमुखांनी असेल, सर्वांनी असेल, त्या कामाचा तपशील आम्ही आमच्या वरिष्ठांकडे दिला होता. त्या कामाच्या तपशिलाच्या प्रमाणे आमचे सन्माननीय खासदार राहुल शेवाळे साहेब यांनी याचा पाठपुरावा केला. त्यानंतर तुकाराम काते साहेब, आता नवनिर्वाचित जे आपले चेंबूरचे आमदार आहेत, त्यांच्या प्रयत्नाने आज या कामाचा भूमिपूजन सोहळा इथं आम्ही संपन्न करत आहे. पण हेच उबाठावाले जेव्हा शिंदे साहेबांनी हा निर्णय घेतला होता की इथे सिमेंटचे रस्ते करावे मुंबईमध्ये, तेव्हा त्यांनी सडकून टीका केली. उबाठाचे मोठे प्रमुख असतील किंवा छोटे प्रमुख असतील किंवा जे सकाळचा जो त्यांचा भोंगा आहे 9 वाजता जो येतो, या तिघांनी मिळून या कामावरती अडगंटा आणण्याचा प्रयत्न केला. त्यांनी आयुक्तांकडे घेराव केला की असा असा निधी पास करून देऊ नका. पण शिंदे साहेबांनी सरळ सांगितलं होतं की सिमेंटचे रस्ते हे प्रत्येक मुंबईमध्ये होणारच आहे. उबाठाचे जे प्रमुख असतील किंवा जे उबाठाचे आता जे माजी लोकप्रतिनिधी आहेत 153चे, त्यांनी याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नये, कारण या कामाचा शुभारंभ हा लोकसभेपूर्वी झालेला आहे.
नमस्कार, मी खारदेव नगर घाटला चेंबूर येथे राहतो. मी 30 वर्षे राहतो येथे. तुकाराम काते आता निवडून आलेले आहेत, त्यांना सर्वप्रथम नमस्कार. आणि ते आमचे आदरस्थान आहे, त्यांना आम्ही सहकार्याने चांगल्या मताने निवडून दिलेलं आहे. आणि ती एकच अपेक्षा आहे, घराचे स्वप्न SRA प्रकल्प राबवावा. जसा रमाबाई कॉलनीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने राबवला आणि तो बहुतेक पूर्ण होण्यात आलेला आहे, तसाच प्रकल्प खारदेव नगर घाटलाय येथे राबवण्यात यावा आणि मग येथील लोकांचे घराचे स्वप्न पूर्ण करण्यात यावे अशी मी अपेक्षा करतो. आणि तुकाराम काते साहेब यांना धन्यवाद देतो. मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे यांना बी धन्यवाद देतो. यांच्या प्रत्येक प्रयत्नाने हे SRA काम पूर्ण होईल अशी अपेक्षा करतो.
जय महाराष्ट्र. सगळ्यांना सर्वप्रथम मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज इथे आज आमचे धडाडीचे कार्यसम्राट आमदार आज त्यांच्या वतीने आणि त्यांच्या निधीतून आज हे काम करण्याचं आज इथं आयोजित केलेलं आहे. आणि आज तुम्ही बघितलात, भरपूर संख्येने आज इथं या गोष्टीची गरज होती, त्या गोष्टीच्या गरजा पाहिजेत त्या गोष्टी होत आहेत. आणि आज आमदारांनी भरपूर अशी कामं केलेली आहेत आणि चांगल्या मताने आज आमदारांना लोकांनी निवडून दिलेलं आहे. आणि का निवडून दिलेलं आहे? कारण का ह्याच्या अगोदर देखील आमदारांचं कार्य खूप चांगलं होतं.
आणि त्यांनी काम करून दाखवलेलं आहे. हे बॅनरबाजी करून काय होत नाही. बॅनर नुसतं बॅनर लावून फायद्याचं नाही, पण त्याचा पाठपुरावा हा आमच्या मुख्यमंत्र्यांनी अगोदर घेतलेला होता आणि हे 500 कोटीचा निधी अगोदर पास झालेला आहे. ते आता ह्याने आज महानगरपालिका कधीपासूनच थांबलेली आहे, बरखास्त झालेली आहे, पदक कोणाचे आहेत? पण हे उगाचच बॅनरबाजी करून जिथं तिथं स्वतःचा श्रेय घ्यायचं, हे मी ते बोलते खरोखर चुकीचं आहे. आणि जी कामं झालेली आहेत हे अगोदर आमच्या मुख्यमंत्र्यांनी निधीतूनच झालेली आहेत.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.